राज्यभरात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून उन्हाचा झळा, तर गुरुवारी चंद्रपूरच्या ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक 372 अंश सेल्सिअसची नोंद. राज्यातील कमाल तापमानात सरासरी 33 ते 35 अंश आता तापमान राहण्याचं कळतंय. ओला, उबर, स्विगी मंचावरील आता गिग कामगारांसाठी पेन्शन योजना लवकरच केंद्रित मंत्रिमंडळाची मोहर. गिग कामगारांना आता ओळखपत्र सुद्धा दिली जाणार. ई-श्रम पोर्टलवर नोंदणी केली जाणार. जीएसटी नियमांचा आता भंग केल्याचा ठपका ठेवत इंडिगो कंपनीला 115 कोटी 86 लाखांचा दंड. इंडिगो कंपनीकडून कारवाईची माहिती. शेअर बाजाराच्या माहितीमध्ये नमूद केली. कंपनीने परदेशात दिलेल्या सेवेचा उल्लेख सेवा निर्यात म्हणून केल्याचा आरोप. जानेवारी महिन्यामध्ये 22.1 लाख वाहनांची विक्री, फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशनची माहिती. तर सरलेल्या जानेवारीमध्ये वाहन विक्रीमध्ये वार्षिक आधारावर 7% वाढ. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये 5 वर्ष चिमुकल्याचं कारनं त्याला चिरडलं, तर चिमुकल्याचं मध्ये दुर्दैव मृत्यू. वडील मोबाईलमध्ये गुंग, त्याचवेळी डोळ्यासमोर मुलाचा अपघात. कार चालकाविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अहिल्यानगरमधील 11 गड किल्ले 31 मे पर्यंत अतिक्रमण मुक्त करण्याची ही मोहीम. तर भुईकोट किल्ला, हरिश्चंद्रगड, खर्डा किल्ला आणि बहादूरगड, रतनगड, फुलंगड जवळील आता अतिक्रमण काढली जाणार. नागपुरात बर्ड फ्लूमुळे 3000 कोंबड्या केल्या नष्ट. नागपूरच्या मोठ्या तासगाव परिसरातल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण. कोंबड्यांच्या संपर्कात असलेल्या 25 ते 30 जणांना आता टॅमीफ्लूची गोळ्या दिल्या. मोहोळ तालुक्यातल्या करंदीमध्ये 25 शेतकऱ्यांना आधुनिक बायोगॅस संयंत्र वाटप. बायोगॅस स्लरीपासून 4 ते 5 एकर शेतीसाठी लागणारे सेंद्रिय खत शेतकरी स्वतः यामुळे तयार करू शकतात. मुंबईमध्ये कचऱ्यावर 75 हजारांपर्यंत शुल्क आकारण्याचे संकेत, तर खर्च वाढल्यामुळे पालिकेकडनं प्रस्ताव. घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि स्वच्छता उपविधी 2006 मधील सुधारणांची अंमलबजावणी यामुळे होणार. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर आता लोकलच्या अतिरिक्त 3000 फेऱ्या वाढणार. मुंबईतील लोकल मार्गावर आता अत्याधुनिक कवच 40 प्रणाली राबवण्यात येणार. या प्रणालीमुळे आता दोन लोकलमधील वेळ कमी होणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.